लंडन ब्रिज kolhapur त प्रथमच आयर्विन ख्रिश्चन ग्राउंड kolhapur इथं कन्झ्युमर स्टॉल, फूड कोर्ट, लहान मुलांसाठी अम्युजमेंट पार्क सुद्धा आहे. Giant wheel, Columbus, dragon train, घरगुती वस्तू, क्रीडा उपकरणे, दिवी ॲपलम यासारख्या गोष्टी फक्त इथंच. दररोज संध्याकाळी 5 ते 8, आयर्विन ख्रिश्चन ग्राउंड kolhapur इथं.
पूर्वी वाघनख आणि आता छत्रपती शिवरायांच्या आग्र्याच्या सुटकेवरनं अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी वादग्रस्त वक्तव्य केले. कसं बघता याच्याकडे? काय पुरावे आहेत का त्यांच्या या वक्तव्यात?
नाही, त्यांनी जे काय बोलले ते काय पुरावे, खरं तर ते काय संशोधक अभ्यासक नाही आहे. जरी ते स्वतःला म्हणवत असले किंवा काही लोक त्यांना म्हणत असले तरी त्यांनी या अगोदर सुद्धा जी व्याख्यानं दिली ती सगळी भाकड कथांवर आधारित आहे. ज्या पद्धतीनं ते त्या व्हिडिओमध्ये बोलतात की गंमत म्हणून सांगतोय, शिवाजी महाराजांचा इतिहास हा काही गमतीचा इतिहास, गमतीचा भाग नाही आहे, तो गांभीर्यानं लिहायचा बोलायचा विषय आहे. आणि आग्र्याहून सुटताना शिवाजी महाराजांनी लाच दिली आणि महाराज निसटून आले, हे जे काय ते बोललेले आहे ते अत्यंत चुकीचं आहे. शिवाजी महाराजांचा आग्र्याला जाणं आणि आग्र्याहून निसटून येणं ह्याच्यामधल्या त्यांचा जो प्रवास सोडला, आग्र्याहून निसटल्यानंतरचा महाराष्ट्रापर्यंतचा राजगडपर्यंतचा प्रवास आहे तो तेवढा प्रवास सोडला तर बाकीच्या सगळ्या गोष्टींबद्दल इतिहासामध्ये डे टू डे रिपोर्टिंग आहे. म्हणजे ते औरंगजेबाच्या दरबारामध्ये, आग्र्याच्या दरबारामध्ये जे काय व्हायचं ते नोंद करून ठेवले जायचे दररोज दररोज. त्याला अखबारात म्हणायचे. ते त्याचं पारसी नाव वेगळं आहे, दरबारी मोल्लाय अखबार असं ते त्याचं नाव येते काय तर. तर ते त्या अखबारात मध्ये शिवाजी महाराज निसटले त्यावेळची सगळ्या घटना नोंद आहे, तारखेनुसार नोंद आहे. आणि सुदैवानं आपल्या की शिवाजी महाराजांच्या त्या सुटकेबद्दल राजस्थानी रेकॉर्ड्समध्ये मिर्झा राजा जयसिंगाचा मुलगा रामसिंग हा त्यावेळेस जामीन होता शिवाजी महाराजांना आणि त्याचा सुद्धा पहारा शिवाजी महाराजांच्यावर होता. आणि औरंगजेबाच्या फौजदाराचा म्हणजे सिद्धी फौलाद खानाचा पहारा सुद्धा त्यावेळेला आग्र्याला जिथं महाराज कैदेत होते त्या ठिकाणी होता, सभोवताली. अत्यंत मजबूत एक प्रकारची त्रिस्तरीय सुरक्षा किंवा पहाऱ्याची यंत्रणा औरंगजेबानं शिवाजी महाराज निसटून जाऊ नयेत आपल्या ताब्यातून म्हणून लावलेली होती. आणि ह्या सगळ्या नोंदी राजस्थानी कागदपत्रांमध्ये नोंद आहे.
इतकंच काय, शिवाजी महाराजांचे त्यावेळेचे शिवाजी महाराजांचे डायलॉग म्हणजे शिवाजी महाराज जे बोलत होते ना, त्यातल्या काही महत्वाच्या नोंदी सुद्धा त्या राजस्थानी जे काय त्यांनी पत्र लिहिलेले आहेत आग्र्याहून त्यांच्या राजस्थानमधल्या ह्याच्याकडे, त्याच्यामध्ये त्यांनी नोंद करून ठेवलेली आहे. आणि याच्यामध्ये कुठेही शिवाजी महाराजांनी लाच दिली आणि मग ते निसटून गेले असं नाही आहे. उलट शिवाजी महाराज निसटल्यानंतर औरंगजेब कसा बेहाल झाला होता आणि औरंगजेबानं परत रागात येऊन चहो दिशाला कशा पद्धतीनं स्वतःचं सैन्य पाठवलेलं होतं, म्हणजे शोध पार्ट्या ज्याला म्हणतो आपण, शिवाजी महाराजांना पकडण्यासाठीच कशी फरमानं पाठवलेली होती, या सगळ्या नोंदी आपल्याला उपलब्ध आहेत. कुठेही एकाही नोंदीमध्ये शिवाजी महाराजांनी लाच दिली असे काही उल्लेख नाही आहे. शिवाजी महाराजांनी काही हुंड्या वठवलेल्या होत्या हे दुसऱ्या काही साधनांवरून आपल्या लक्षात येतं, पण त्या लाच देण्यासाठी होत्या हे जे काय होतं सांगणं जे आहे ना ते त्याला काय पुरावे नाही आहेत. शिवाजी महाराजांचं त्या सुटकेचं वैशिष्ट्य असं आहे की ती सुटका जी आहे ती जगामधली एक महान सुटका म्हणून गौरवली जाते. म्हणजे ती कुठल्या तरी एका किल्ल्यातून बाहेर पडून निसटून गेलेत असं नाही आहे नुसता विषय. आग्र्यावरून औरंगजेबाच्या सिद्धी फौलाद खानाच्या ताब्यातून निसटल्यानंतर सुद्धा महाराजांना राजगडापर्यंत येईपर्यंत अनेक अडचणी, अनेक संकटांचा सामना करत करत महाराज आलेले आहेत. आणि ती शत्रूच्या प्रदेशातली आहे. आणि शत्रू कोण आहे आपल्याला माहित आहे की शत्रू हा औरंगजेब आहे. ज्या औरंगजेबानं स्वतःच्या बापाला, शहाजहान हा भारतावर राज्य केलेला राजा आहे त्यावेळेला, त्या शहाजहानला त्यानं कैदेत ठेवलंय, आग्र्याच्याच कैदेत तो होता किल्ल्यामध्ये, तो निसटू शकला नाही औरंगजेबाच्या ताब्यातून आणि शिवाजी महाराज निसटलेत. आणि औरंगजेबाचं स्वतःच्या राजधानीतून शिवाजी महाराज तिथून निसटून हे आले. ही काही सामान्य गोष्ट नाही आहे. ही गोष्ट शिवाजी महाराजांचे जे अनेक पराक्रम आहेत त्याच्यामधले सर्वोच्च पराक्रम ज्याला म्हटला पाहिजे असं अशा पराक्रमात गणली जाणारी ही गोष्ट आहे. आणि त्याच्याबद्दल ते लाच देऊन सुटले आणि हे सांगितलं, हे सगळं चुकीचं आहे. लाच देणं घेणं या दोन्ही गोष्टी आजच्या भाषेत तर गुन्हा आहेत. आणि इतकं औरंगजेबाचं प्रशासन, औरंगजेबाचं यंत्रणा कमजोर नव्हती, ते महाराज होते म्हणूनच निसटून आले. शंभूराजे सुद्धा, शंभूराजांसह वर्तमान महाराज परत आले आहेत, म्हणजे सगळे शंभूराजे सुद्धा होते. दुसरं कोण असतं तर त्याला ते शक्य झालं नसतं, कारण शहाजहानला शक्य झालं नाही, त्याच्या स्वतःच्या बाला त्याच्या औरंगजेबाच्या शक्य झालं नाही, ते शिवाजी महाराजांनी करून दाखवलं. आणि याच्या विषयावर गमतीनं काहीतरी बोलणं, गंमत म्हणून बोलणं काहीतरी पॉडकास्टमध्ये किंवा ह्याच्या विषयावर, हे अत्यंत चुकीचं आहे. आणि त्या सोलापूरकरांनी ती शाहू महाराजांची त्यांनी भूमिका केली म्हणून ते महाराष्ट्राला ओळखले गेले नाही, तर ते अभिनय सुद्धा त्यांचा कितपत आहे याच्याविषयी शंका आहे. तर त्यांनी शिवाजी महाराजांच्या या पराक्रमाबद्दल जे आक्षेपार्ह विधान केलेलं आहे, जी इतिहासात नोंद नसणारी माहिती लोकांपुढे चुकीच्या पद्धतीने मांडली, याच्याबद्दल त्यांनी माफी मागावी असं माझं म्हणणं आहे.
डेरीतनी रांगा, रांगातनी किटल्या, किटल्यातनी दूध हाय भारीच ग, भारीच ग, भारीच ग.
दूध भारी, फॅट भारी, SNF बी भारी, ही किमया फर्टीमिन प्लस ची सारी.
गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सीव्हीडयुक्त मिनरल मिक्सचर फर्टीमिन प्लस.
दुधाला रेट, वर्षाला वेत. आपल्या डेअरीतून आजच आणा फर्टीमिन प्लस.